चला, आज आपण बनवूया हिरव्या वाटाण्याची उसळ. तर हे बघा, मी इथे हिरवे वाटाणे रात्री भिजत घातलेले आणि छानपैकी ते भिजले आहेत. हे बघा, तर असं आपण व्यवस्थित वाटाण्यांना भिजवून घेतलं. आता त्याच्यात कुठे किडका वगैरे आहे काय बघून साफ करून स्वच्छ धुवून घेऊया. आपण धुवून घेतले आणि त्याच्यात एक बटाटा पण सोलून घातला. तर इथे बघा, आपण फोडणीसाठी कढईत थोडीशी मोहरी टाकली आहे तेलामध्ये आणि छानपैकी तडतडवली आहे ती आणि त्याच्यात कांदा टाकला आहे मी, तो पण व्यवस्थित असा परतून घेतला आहे. आता आपण टाकूया मीठ आणि आपल्या घरचा मालवणी मसाला. तर इथे मी उसळीमध्ये मालवणी मसाला टाकते. बाकी जास्त काही तामझाम नाही केले, कुठचे मसाले नाही टाकलेत मी, कारण आमचा एक घरचा मसालाच खूप होतो उसळीसाठी, मटणासाठी वगैरे. आणि त्याची पण पूर्ण मी रेसिपी मसाल्याची सुद्धा दिलेली आहे बघा चॅनेलवर. तर इथे बघा, मी थोडं तेल पण कमीच वापरते, त्याच्यामुळे मी मसाला लागेल म्हणून थोडंसं पाणी टाकलं फोडणीमध्ये. आणि नंतर आपण चांगलं खमंग वाटण, कांदा, खोबरा, लसूण, आलं ह्याचं वाटण लावलं व्यवस्थित असं आणि ते पण फोडणीमध्ये टाकलं आणि परतून घेतलं. जास्त परतायची गरज नाही, कारण वाटण आपलं चांगलं भाजलेलं असतं तेलामध्येच. तर इथे आपण वाटाणा हिरवा जो आहे आणि बटाटा तो टाकतोय फोडणीमध्ये. आणि जेवढं ह्याला शिजायला पाणी आपल्याला लागणार आहे ते पण टाकून घेऊया. ह्याच्यात मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं आहे आपलं. आणि मी जो टॉमॅटो टाकते तो मी कडधान्य शिजल्यानंतरच टाकते, कारण आमच्या घरी कडधान्य शिजल्यानंतर टॉमॅटो टाकतात. म्हणजे अशी एक म्हण आहे की आधी टाकलं तर कडधान्य शिजत नाही. त्याच्यामुळे आमच्या घरी अशीच सवय आहे की जास्तच्या अशा उसळीत वगैरे जो टॉमॅटो आहे तो नंतर टाकला जातो. तर बघा, या स्टेजला एवढं सगळं करून तुम्ही कुकरमध्ये जरी ही उसळ लावली आणि 2 शिट्ट्या काढलात तरीसुद्धा पटकन होऊ शकते. तर मी इथे कढईत दाखवली आहे तुम्हाला बनवून. तर जेवढं पाहिजे शिजायला पाणी तेवढं मी टाकलं आहे. 2 वेळा मी ह्याला खोलून बघितले वाटाणे शिजले की नाहीत ते, आणि व्यवस्थित असे शिजल्यानंतरच आपण मग काय जी कोथिंबीर वगैरे आपल्याला टाकायची ती टाकायची. तर अजून मी थोडा वेळ ठेवणार आहे ह्याला असंच आणि मग पुन्हा खोलणार आहे त्याला. असं 2-3 वेळा मी खोललं आहे आणि कमी पाणी पडलं तर वरती झाकणवर पण पाणी ठेवलेलं आहे. तसं तुम्ही पाणी ठेवू शकता किंवा बाजूला पण गरम करून ठेवू शकता. उसळीत जास्त ते गरमच पाणी वापरा तुम्ही. तर इथे अशी आपली भाजी तयार झाली आहे आणि मला थोडी पातळच पाहिजे चपाती भाकरीबरोबर. तर आता माझ्या उसळीतले हे जे वाटाणे आहेत ते पण छानपैकी शिजले आहेत. मी चेक केलं आणि नंतर टोमॅटो टाकला, कोथिंबीर टाकली. आता आपण जेवेपर्यंत हा टोमॅटो बरोबर आतमध्ये व्यवस्थित तयार होणार. फक्त मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आणि इथे अशी आपली हिरव्या वाटाण्याची उसळ मालवणी पद्धतीने तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा इथे. हे बघा, आता आपण बाऊलमध्ये घेऊया ती उसळ. मी तुम्हाला दाखवते, पण मी थोडा वेळ झाकून ठेवली, टोमॅटो पण त्याच्यामुळे शिजला. तर इथे अशी आपली उसळ तयार झाली आहे. धन्यवाद.